chandrakanthkhaire बोलताना आता असं म्हणाले की खान आणि बाणचं राजकारण आता संपलं आहे. मुस्लिम मौलवीची बैठक झाली आणि ते आमच्यासोबत राहतील.
पण स्वतः MIMचे पक्षप्रमुख ओवेसी इथं कालपासून आले, ते आज उद्या प्रचार करतायत.
वंचित बहुजनचे जे उमेदवार आहे ते औरंगजेबाच्या.
अफसर खान औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते आणि नतमस्तक झाले, तिथे दर्शन घेतले त्यांनी आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. कसं बघताय, पुन्हा औरंगजेब डोकं वर काढतोय इथे?
मुळामध्ये sambhajinagar ची जागा ही शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेनेलाच मिळणार आहे. उमेदवाराची घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे. काल मी मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात सविस्तर चर्चा केली. काही लोकांचा असा गैरसमज झालाय की उमेदवार मिळतोय की नाही मिळतो, परंतु इथं उमेदवाराची असलेली स्पर्धा पाहता योग्य उमेदवार देणं हे मुख्यमंत्र्यांना थोडंसं कॉम्प्लिकेटेड ज्याला म्हणतो की सगळेच चांगले उमेदवार आहेत त्यापैकी एक द्यायचा आहे, म्हणून या संदर्भामध्ये उद्या मी निर्णय घेतो असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः मला सांगितलं.
chandrakanthkhaire बोलताना आता असं म्हणाले की खान आणि बाणचं राजकारण आता संपलं आहे. मुस्लिम मौलवीची बैठक झाली आणि ते आमच्यासोबत राहतील.
बरोबर आहे ना, chandrakanthkhaire हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जी पक्षाची भूमिका आहे तेच ते मांडतायत. कारण की हिंदुत्व हा जो विषय आहे तो उबाठा गटासाठी आता संपलेला आहे. त्याला मिनिमम कॉमन प्रोग्राम ज्याला म्हणतात त्यांचा, त्याच्यामध्ये हिंदुत्व हा शब्द येऊ द्यायचा नाही हे त्यांनी आवर्जून पाळलेलं आहे. म्हणून सर्व धर्म समभाववाले आता उठाबा गटाचे झालेले आहेत. मतासाठी लाचार असलेली ही जमात आता ही वेगळ्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चाललेली आहे. बाळासाहेबांना हेच अपेक्षित होतं त्यांच्याकडून, म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे की कधीही हिंदुत्वाची गद्दारी करणार नाही, हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व. आता यांचं हिंदुत्व तुम्ही जर पाहिलं असेल, राहुल गांधीच्या सभेला जाताना सुद्धा एकाच्याही तोंडातून गर्व से कहो हम हिंदू है ही म्हणायची हिंमत झाली नाही. सत्तेसाठी लाचार असलेल्या लोकांकडून दुसरी अपेक्षा नाही. आता खान आणि बाणचं राजकारण नाही, तर आता आम्हाला सर्व धर्म समभावाचं राजकारण करायचंय. आम्हाला आता जो कोणी हिंदूवर अन्याय अत्याचार करेल त्याचं स्वागत करायचं, कदाचित अशी भूमिका यांची असावी म्हणून खैरेने केलेले हे विधान आहे.
पण इतके वर्ष इथं खान आणि बाण याच भोवती राजकारण फिरलं 25-30 वर्ष. आता हे कसं काय असं म्हणतात, कारण तुम्ही सोबतच होते, तुम्ही सुद्धा खानबाणाचे साक्षीदार आहात.
त्यांना त्यांना त्यांच्या कानामध्ये राहुल गांधी आणि शरद पवारांनी मारलेली जी फुंकर आहे त्याच्यामुळं त्यांच्यात झालेले हे परिवर्तन आहे.
आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही. जी शिवसेना प्रमुखाची भूमिका होती तीच भूमिका आमची आहे. म्हणून आता यांना त्या शिवसेना प्रमुखाच्या भूमिकेचा विसर पडलाय. त्यांना आता मताच्यासाठी, लाचारीसाठी प्रत्येकाच्या दारोदार फिरण्याची ही वेळ आलेली आहे आणि त्याचे काही नमुने तुम्ही पाहिलेले सुद्धा आहे.
तुमच्यासाठी खानबान अजून सुरूच आहे का?
खानबान नाही, आम्ही त्यांचं राजकारण जातीचं करतच नाही. जो धर्माच्या विरोधात येईल त्याच्या विरोधात लढणार आम्ही, जो या देशाच्या विरोधात राहील त्याच्या विरोधात लढणार आम्ही. आम्ही काय कुणाला मुसलमान आहे म्हणून त्याच्या अंगावर जायचा आमचा काही कधी प्रयत्न नव्हता ना. शिवसेना प्रमुखाचे तसे विचार होते. या देशाची जो प्रामाणिक आहे, हा देशातला जो नागरिक आहे, जो या मातेला, भारत मातेला मानतो तो आमचा, ही आमची भूमिका आहे. आता त्यांची भूमिका बदललेली आहे. तो कोणीही असला तरी मतदान देतो का, कटोरा घेऊन फिरणारे हे लोक, आता ही अवलाद आता तयार झालेली आहे.
ओके. तुमचा उमेदवार अजून फायनल झाला नाही, तिकडे खैरे जोरदार प्रचार करतायत, पण स्वतः MIMचे पक्षप्रमुख ओवेसी इथं कालपासून आले, ते आज उद्या प्रचार करतायत. त्यांना असं वाटतं की यावेळेस पण आम्ही जिंकू.
ओबीसीला प्रचार करू द्या, खैरेंना प्रचार करू द्या, उद्यापर्यंत आमची जागा जेव्हा जाहीर होईल त्या टायमाला त्यांच्यापेक्षा 10 पटीने मोठ्या प्रचाराचा यंत्रणा जी आमची रेडी आहे, त्यामध्ये भाजप आहे, त्यामध्ये अजितदादाचे राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे आणि आता मनसे पण आहे. म्हणून हे चारही जण येऊन या बाकींच्याची तिरडी उचलल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तुमचा उमेदवार कोण असेल, किती नावाची चर्चा आहे ते तरी आम्हाला सांगा. किती जाईल, 1, 2, 3, त्यापैकी कोणाला मिळेल?
सध्याला 3 नावाची चर्चा आहे, त्या तिघापैकी एकाला तिकीट मिळेल आणि म्हणून याचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला सुद्धा त्याबद्दलचा स्पष्टपणे सांगता येणार नाही.
पण ती 3 नावं तर सांगा ना, त्यातले कोणतरी कोण आहेत त्यामध्ये?
3 नावं आहेत, संदीपान भुमरे आहेत, राजेंद्र जंजाळ आहेत, विनोद पाटील आहेत, हे तिन्ही नावं आहेत समोर.
ओके, तिघापैकी एकाचं नाव उद्या जाहीर होईल.
हो,
वंचित बहुजनचे जे उमेदवार आहे ते औरंगजेबाच्या.
अफसर खान औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते आणि नतमस्तक झाले, तिथे दर्शन घेतले त्यांनी आणि प्रचाराला सुरुवात केली आहे. कसं बघताय, पुन्हा औरंगजेब डोकं वर काढतोय इथे?
मग ठीक आहे. औरंगजेबाची काही अवलाद इथं sambhajinagar मध्ये आहे, त्यांना तर उखडण्यासाठी आम्ही शिवसेना आणली होती ना, त्यासाठी तर हा आमचा हा अट्टहास होता ना. परंतु काही लोकांना आता खानपान नाही पाहिजे, त्यांना औरंगजेब पाहिजे, त्यांना त्यांच्या प्रेमात पडू द्या, आम्हाला आमचं काम करू.
गेल्या वर्षी प्रकाश आंबेडकर सुद्धा गेले होते सर तिथे, पुन्हा पुन्हा घुमून तोच.
म्हणजे
प्रकाश आंबेडकर गेले हा तो वेगळा भाग आहे. प्रकाश आंबेडकरांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वेगळा भाग आहे, तो त्यांचा पक्ष, त्यांनी काय भूमिका घ्यावी. परंतु आम्ही ह्या भूमिकेला ठामपणे कधीही विरोध करणार आहोत की औरंगजेबाने या मराठवाड्यातील जनतेचा छळ केलेला आहे आणि म्हणून औरंगजेब हा आमच्यासाठी हा एकदम आमच्या अस्मितेचा विषय आहे. त्यांनी केलेला अत्याचार आम्ही आजही विसरू शकत नाही. हे आमच्या म्हणून औरंगजेबाला विरोध हा आमचा कायम राहिलेला आहे आणि ती अवलाद आम्हाला या sambhajinagar मध्ये नको, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
सर, औरंगजेबाची कबर
नाही, ते अंगुली निर्देश जो आत्ता केला ना की औरंगजेबाला काही जण जवळ करतायत, खानबान नको आहे, तर ते कोणाकडे असं?
ते त्यांच्याकडेच आहे. ज्यांना खानबान नकोय ना, ज्यांना आता सर्वधर्म समभाव पाहिजे ना, जा तुम्ही पण औरंगजेबाच्या कबरीवर जा, तिथं नतमस्तक व्हा.
ओके सर, धन्यवाद.